महाराष्ट्रीयन बेंद्राच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे आहे आज महाराष्ट्रीयन बेंदूर आणि इथं मी कापणे आणि पुरणपोळीचा बेत केलेला आहे. तर पारंपरिक पद्धतीनं पुरणाचा आणि पूर्ण स्वयंपाक बनवते आहे आणि तुमच्यासोबत शेअरही करणार आहे. तर मस्त अशा छान कापण्या बनवून घेतल्या, त्यानंतर साखरेचं पुरण बनवलं आणि इथं चाललेली आहे आमटीच्या फोडणीसाठी माझी तयारी. इतका मसाला मी बनवलेला आहे. त्यानंतर भजे पापड हे सगळे बनवून घेतले. डब्यामध्ये पापड ठेवला कारण थंडीमुळं मऊ पडतात. छान अशी कांदा भजी बनवली. त्यानंतर हे कोटबळे बनवले की बैलाच्या शिंगामध्ये घालायचे असतात आणि आमच्या आजी म्हणायचे की हे खायचं म्हणजे वर्षभर परत पोट दुखत नाही. तर आता करत आहे मी या ठिकाणी पुरणाच्या पोळ्या आणि किचन ओट्यावरतीच खाली कागद ठेवला, त्यावर थोडंसं पीठ टाकलं, त्यावरती हे माझ्या आईनं मला कट करून दिलेला गोल कापड आहे प पोळ्या लाटण्यासाठी. तर मस्तपैकी पोळ्या बनवून घेत आहे मी. हे बघा, छान असे पुरणाची पोळीचा स्वयंपाक झालेला आहे, कापण्या पण झालेल्या आहेत. मस्त असं महाराष्ट्रीयन पुरणपोळीचं ताट तयार आहे. पूजाही बघूया. गावाकडेही मस्त अशा आमच्या जे दोन सीतागीता आहेत ना, त्यांची पूजा केलेली आहे आहो आणि ननंदबाईंनी. मला व्हिडिओ करून पाठवला. त्यानंतर आज मोठा शेतकऱ्याचा सण आहे म्हणल्यावर शेतातल्या अवजाराची पण पूजा झाली पाहिजे. त्यानंतर ही माझी विदर्भातली मैत्रीण आहे, त्यांच्याकडे बैल पोळा नसतो, त्यामुळे त्यांना माझ्या घरी मी आमंत्रण दिलं होतं जेवायला. छान असं जेवण.